नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. या आधीच्या व्हिडिओमध्ये मीडिया नेमकी कशी तुम्हाला सांगितलं होतं. पुन्हा तोच विषय आज मी अधिक विस्तृत किंवा विस्तारानं सांगतो आहे. मित्रांनो, अलीकडे एक ट्रेंड आलेला आहे, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीज आपले ब्रँड मोठे करतात, नावारूपाला आणतात आणि त्यानंतर ते ब्रँड्स विकतात, त्यावर कोट्यवधी रुपये नफा कमवतात. स्पायकर पद्धतीचे असे कितीतरी ब्रँड्स आहेत की जे विकल्या गेले आहेत आणि त्यांच्या मालकांनी त्यावर फार मोठा प्रॉफिट मिळवलेला आहे. पत्रकारितेचं देखील नेमकं तेच झालं आहे. पत्रकारितेमध्ये सुरुवातीला असे कितीतरी नामवंत छान लिहिणारे पत्रकार होते, पत्रकार आहेत, पण आमच्या पत्रकारितेमध्ये किंवा मीडिया क्षेत्रामध्ये देखील नेमकं हेच एक वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे आधी पत्रकारितेमध्ये खूप नाव कमवायचं, मीडियातून पुढे यायचं, वेगवेगळ्या मोठ्या प्रस्थापितांशी, लोकांशी, नेत्यांशी, सत्तेसभोवताली असणाऱ्या साऱ्यांशी संबंध जोडायचे, जुळवायचे, त्यांच्याशी घसट निर्माण करायची आणि त्यानंतर हळूच एक दिवस त्या पत्रकारितेतून बाहेर पडायचं आणि कुठल्या तरी मोठ्या कंपनीची PRशिप स्वीकारायची. अर्थात वेगळ्या पद्धतीचे पत्रकार पण मी बघितले आहेत. म्हणजे प्रकाश जोशी एक नामवंत पत्रकार होते, आधीच्या पिढीतले खूप मोठे ते पत्रकार, पण त्यानंतर त्यांनी पत्रकारिता सोडली आणि ते चित्रकार झाले. आमच्या पत्रकारितेमध्ये प्रकाश जोशी आधी पत्रकार होते, मग चित्रकार झाले, आणि पंढरीनाथ सावंत आधी चित्रकार होते आणि मग त्यानंतर पत्रकार झाले. तर प्रकाश जोशी आजच्या तारखेला जगविख्यात चित्रकार आहेत, त्यांचं त्या क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे. पण असे कितीतरी पत्रकार आहेत की मला खंत वाटते की त्यांनी पत्रकारिता का सोडली. अर्थातच चार पैसे चांगल्या मार्गानं, चांगल्या पद्धतीनं मिळवण्यासाठीच त्यांनी पत्रकारिता सोडली आणि ते विविध कंपन्यांचे जनसंपर्क अधिकारी झाले, त्यांचे PR ते सांभाळायला लागले आणि त्यातून त्यांनी खोऱ्यानं पैसे मिळवले, मिळवत आहेत.
अर्थात त्यात वाईट काही नाही. उगाचच कोणाला ब्लॅकमेलिंग करायचं, त्या पत्रकारितेचा वेगळ्या पद्धतीनं गैरफायदा घ्यायचा, त्यापेक्षा पत्रकारितेतून बाहेर पडून त्या अनुभवाचा उपयोग घेऊन मोठमोठ्या कंपन्यांशी नोकरी पत्करायची आणि पैसे मिळवायचे, त्यात काहीही वावगं आहे असं मला वाटत नाही. म्हणजे मकरंद गाडगीळ असेल, रविकिरण देशमुख, गणेश कनाटे, धनंजय गोडबोले किंवा स्मिता देशमुख, परीक्षित जोशी, विनायक पात्रुडकर किंवा रौनक कुकडे, दिलीप चावरे, असे कितीतरी पत्रकार की त्यांच्यातली पत्रकारिता मला आवडायची. एखादे दुसरे कुठेतरी रविकिरण देशमुख पद्धतीचे पाय घसरून मग पडले, कारण पाय घसरला, नको ते उद्योग केले. मुख्यमंत्र्यांनी त्यांना जवळ घेतलं होतं फडणवीसांनी, पण नको ते उद्योग केले. त्यामुळे एकदा का पैशांचा मोह झाला की माणूस बदनाम होतो, त्यातून ते बाहेर पडले. आता अर्थातच रविकिरणला तशीही नोकरीची गरज नाही. पण असे कितीतरी पत्रकार की जे पत्रकारिता सोडून या क्षेत्रात आले आणि त्यांनी तिथेही मोठी कामगिरी केली, पैसे मिळवले. त्यातलं आणखी एक नाव आहे अनिल थत्ते. तुम्हाला हे ठाऊक नसेल की मध्यंतरी जवळपास 10-20 वर्ष अनिल थत्ते यांनी पत्रकारिता सोडली होती आणि ते देखील वेगवेगळ्या कंपन्यांसाठी काम करायचे. आता अनिल थत्तेंचं तर तुम्हाला ठाऊक आहे की अशा माझ्या ओळखीच्या 4-2 स्त्रिया आहेत, विशेषतः त्यातल्या नट्या आहेत, की त्या लग्न करतात आणि नंतर मग लगेचच त्यांचा घटस्फोट होतो. फायदा त्या नट्यांचा होतो, आर्थिक फायदा त्या नट्यांचा होतो आणि ज्यानं त्यांच्याशी लग्न केलेलं असतं तो कंगाल होतो. अनिल थत्तेंचं फारसं वेगळं नाही. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मला अगदी तंतोतंत आठवतं, सचिन जकातदार, प्रकाशभाई मोहाडीकरांचा भाचा, त्याची ती सचिन ट्रॅव्हल्स नावाची जगविख्यात ट्रॅव्हल कंपनी होती. पण अनिल थत्ते त्याचं काम सांभाळायला लागले आणि तो शेवटी तुरुंगात गेला, कंपनी बुडाली. किंवा एक मला त्या रत्न विकणाऱ्या कंपनीचं नाव आता आठवत नाही, पण तो गुजराती माणूस, त्याचे 23 दुकानं होते आणि तो प्रचंड प्रॉफिटमध्ये होता. अनिल थत्तेंच्या नादी लागला आणि रस्त्यावर आला. आता त्याची एकही कंपनी नाही. आमचा अभिजित राणे दैनिक काढायचा, अनिल थत्तेला गुरु मानलं आणि विषय संपला. अर्थात फार पूर्वीपासून म्हणजे तुम्हाला माहिती असेल की रेल्वेमध्ये गर्भपात करणाऱ्या पल सेंटरची जाहिरात असायची, त्यांचं काम देखील अनिल थत्ते सांभाळायचा. सख्या भावाला पण त्यांनी सोडलं नाही. म्हणजे एनर्जी फोर्टे नावाची सेक्स वाढवणारी गोळी अनिल थत्ते त्याची जाहिरात करायचा. आता ती एनर्जी फोर्टे कंपनी कुठे आहे आणि त्या गोळ्या काय आहे झालं ते पुढे काहीच कळालेलं नाही. अशा कितीतरी, म्हणजे अनिल थत्तेंचं नेमकं त्या नट्यांसारखं की लग्न करायचं, स्वतः मालामाल व्हायचं आणि नवऱ्याला बर्बाद करून रस्त्यावर सोडायचं. मित्रांनो, चोर मचाए शोर नावाचा शशी कपूरचा एक सिनेमा होता आणि त्यात मदनपुरी खलनायक होता. तर एकदा ते मदनपुरी त्या सिनेमात नेता असतो, त्याला ते शशी कपूर आणि त्याचे मित्र त्याला एका स्टेजवर आणतात आणि अचानक जाहीर करतात की आज मदनपुरीला त्याच्या शरीरावर जे जे आहे ते सारं काही लिलावात काढायचं आहे, एक समाजसेवा म्हणून, आणि लिलावातून जे पैसे येतील ते त्याला समाजासाठी खर्च करायचे आहे. त्याप्रमाणे मग शशी कपूर एक एक त्याच्या अंगावरची वस्तू काढायला लागतो. आधी गळ्यातली चेन काढतो, मग घड्याळ काढतो, मग टोपी, मग शर्ट, मग धोतर, मग बनियन. असं करता करता शेवटी त्या मदनपुरीच्या अंगावर एक छोटीशी चड्डी उरते, तीसुद्धा शशी कपूर काढायला जातो, पण तो तिथून मदनपुरी पळ काढतो. मित्रांनो, याच पद्धतीनं तुम्हाला आमचे पत्रकार कसे ते पैलू पैलूनी मदनपुरी पद्धतीनं मला समजावून सांगायचे आहे. आणि मदनपुरीच्या अंगावर किमान चड्डी उरते, मी या पत्रकारांची, जे बदमाश पत्रकार आहेत, मीडियातले जे बदमाश आहेत, त्यांची चड्डी देखील तुम्हाला सोडून दाखवणार आहे. अतिशय उत्तम लेखणी आणि अगाध ज्ञान असलेला चळवळीतला पत्रकार बंधुराज लोणे माझा आवडता पत्रकार आहे. त्यानं कुठल्या कंपनीची PRशिप केली नाही किंवा करत नाही, पण पत्रकारितेत दुर्लक्ष केलं आहे. लिखाण करतो, ब्लॉग्स लिहितो, त्याचे ब्लॉग्स वाचनीय असतात, पण महानगरमध्ये असताना तो ज्या पद्धतीने पत्रकारिता करायचा त्यातला त्याचा पत्रकार कुठेतरी संपलेला आहे. वाईट वाटतं. अशा पद्धतीचे पत्रकार जिवंत राहायला हवेत, लढायला हवेत, कारण ते कोणाला घाबरत नसतात. आणि चळवळीतली पत्रकारिता करताना माणसाला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं, त्यातून तो कणखर झालेला असतो. बंधुराज लोणे त्यातलाच एक. आणि कुठेही दरोडे न टाकणारा, अर्थात काही फायदे जर झाले तर त्याला नकार न देणारा, पण केवळ पैशांसाठी पत्रकारिता असा बंधुराज मी कधी बघितला नाही. किंबहुना त्या पद्धतीचे फार कमी पत्रकार आहेत ज्यांच्याविषयी आदर वाटतो. अगदी अलीकडे राजा अदाटे नावाचा असाच एक चळवळीतला पत्रकार, तुषार खरात त्याच्या सोबतीला. मला हे चळवळीतले पत्रकार किंवा थोडंसं एक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं चालणारे, लिखाण करणारे जे पत्रकार असतात ते मला मनापासून आवडतात. पण राजा अदाटेंनी कोणावरही टीका करताना किंवा तुषारच्याही बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास त्यांची खूप उत्तम संघटना आहे, अखिल भारतीय पत्रकार परिषद. चांगली संघटना आहे, राज्यामध्ये काम करते, राज्याच्या कानाकोपऱ्यात आहे. मला वाटते SM Deshmukh त्याच्या प्रमुख आहेत. पण पुन्हा तेच की तुम्ही दुसऱ्याकडे जेव्हा बोट दाखवता तेव्हा तीन बोटं तुमच्याकडे असतात. हरकत नाही, अमुक एखाद्या पत्रकाराला पैसे मिळवायचे असतील, वाईट कामं करायचे असतील, हरकत नाही, पण त्यानं त्या गुणदोषांसहित समाजाला सामोरं गेलं पाहिजे, तरच त्याची पत्रकारिता टिकून राहते. उगाचच लोकांना ब्रह्मज्ञान सांगायचं आणि स्वतः कोरडे पाषाण राहायचं याचा विचार झाला पाहिजे, तरच लोक तुमच्या लिखाणाचा, तुमच्या चळवळीचा, तुमच्या लढ्याचा आदर करतात, अन्यथा खिल्ली उडवतात. राजा अदाटे यांनी देखील किंवा त्या पद्धतीचे जे त्यांच्या संघटनेतले पत्रकार आहेत त्यांनी देखील कायम त्यावर गांभीर्यानं विचार केला पाहिजे. मित्रांनो, राजा अदाटेनं अलीकडे तुषार खरातला मुलाखत दिली आहे. छान आहे मुलाखत, त्यावर मी विस्तारानं नक्की बोलणार आहे. पण त्यात त्यानं एक वाक्य असं सांगितलं आहे की भाजपानं 90% वृत्तवाहिन्या विकत घेतल्या आहेत. उचलली जीभ लावली टाळूला. एक नक्की लक्षात घ्या राजा, किंवा इतरांनी लक्षात घ्या की मी काही भारतीय जनता पक्षाचा अनिल थत्ते पद्धतीचा नक्कीच जनसंपर्क अधिकारी नाही, कारण मला भारतीय जनता पक्षाचं वाटोळं करायचं नाही. पण भारतीय जनता पक्ष किंवा संघ किंवा त्यांचं जे सरकार आहे, महायुतीचं जे सरकार आहे, त्यातलं जर एखाद्याची चुका होत असेल, अमुक एखाद्या भूमिकेवर जर ते चुकीची भूमिका घेत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने वागत असतील, तर त्यांची देखील चड्डी सोडायला मला कुठलीही भीती वाटत नाही.
पण उचलली जीभ लावली टाळूला पद्धतीची पत्रकारिता किंवा मुलाखत किंवा वाहिन्यांनी देखील या पद्धतीचा आगाऊपणा करू नये असं मला वाटतं. राजा, तुम्ही फार सुंदर पद्धतीचं वाक्य या ठिकाणी सांगितलं आहे की 90% वाहिन्या भारतीय जनता पक्षानं विकत घेतलेल्या आहेत. मला या राज्यातली एक वाहिनी दाखवा जी भारतीय जनता पक्षाने विकत घेतली आहे. मी पत्रकारिता सोडून देईल. राजा, माझ्या मित्रा, भारतीय जनता पक्षानं एकही वाहिनी नव्यानं विकत घेतलेली नाही. जे काय त्यांचं ते तरुण भारत पद्धतीचे पूर्वापार चालणारे वृत्तपत्र किंवा वाहिन्या असतील तो भाग वेगळा, पण भारतीय जनता पक्षानं विशेषतः तुमचा आरोप असतो 2014 नंतर फडणवीस आणि मोदी आल्यानंतर आपल्या या राज्यामध्ये नेमकं काय घडलं त्यावर तुम्हाला उचंबळून येतं किंवा तुम्ही त्यावर टीका करत असता. पण वस्तुस्थिती नेमकी अशी आहे की भारतीय जनता पक्षानं एकही वाहिनी विकत घेतलेली नाही आणि ते विकत देखील घेणार नाहीत. मला त्यांची नेमकी पॉलिसी माहिती आहे की त्यांना जर कुठल्याही पद्धतीचं या पद्धतीनं वाहिनी किंवा वृत्तपत्र उभं करायचं असेल तर ते आपणहून सुरू करतात. अमुक एखादी सुरू असणारी वाहिनी किंवा वृत्तपत्र त्यांनी विकत घेतलं, ते विकत घेणार नाही, तसं घडणार नाही. पण राजा, तुमच्या बोलण्याचा जो अर्थ आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने जर घेतला तर मात्र मी तुमच्या त्या भूमिकेशी सहमत आहे. भारतीय जनता पक्षानं कोणतीही वाहिनी विकत घेतली नाही, परंतु महायुतीला आपल्या या राज्यातल्या वाहिन्या, मीडिया मोठ्या प्रमाणावर विकल्या गेलेली आहे हे कदाचित सत्य असू शकतं आणि त्यावर तुम्ही तपास घेणं गरजेचं आहे. विविध वाहिन्या किंवा वृत्तपत्रे भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीची बाजू का घेतात ते शोधून काढा. त्यातला एकही म्हणजे जे भारतीय जनता पक्षाचे मुखपत्र नाहीत ते सारे मुखपत्र वगळता, मुखपत्र सोडून जे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची बाजू का घेतात, कालपर्यंत त्यांना शिव्या देणारे आज त्यांच्या बाजूनं का झुकले आहेत, त्याचं नेमकं कारण मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे, पण पुन्हा ते शोधून काढा की त्यांना नेमकी कोणाकडून कशी मदत मिळते.
आपण विकल्या गेलो आहोत. दुसऱ्यांना दोष देण्यात अर्थ नाही. भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीकडे बोट दाखवण्यापेक्षा तीन बोटं आपल्याकडे आहेत. आपण विकल्या गेलो आहोत, त्यांनी कोणालाही विकत घेतलेलं नाही. विकल्या आपण जातो आहे आणि तिथेच नेमकं विचार मंथन करण्याची गरज आहे. मी नक्की पत्रकारितेच्या किंवा मीडियाच्या विषयावर वारंवार तुम्हाला सांगणार आहे, त्यावर बोलणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.